Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बातमी हिंगोलीवरून. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील वडहिवरा येथील शेतकऱ्याच्या शेतामधील 10 एकर सोयाबीन पिकाचे रानडुकराने नुकसान केले आहे. तरी वनविभागाकडून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे. शेतकरी विलास सातपुते यांच्या शेतामध्ये 10 एकर सोयाबीनचे नुकसान तर नामदेव घोडके यांच्या 6 एकर सोयाबीन पिकाचे नुकसान झाल्याने तात्काळ वनविभागाने पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. रामेश्वर पोले, सेनगाव तालुका प्रतिनिधी.
विलासराव साहेबराव सातपुते, राहणार वडहिवरा. माझी शेती 10 एकर आणि 10 एकरामध्ये मी 10 थैल्या सोयाबीनच्या पेरल्या आणि त्या मोठ्या आशेनं पेरल्या की हे शेतकऱ्याचं आमचं महत्त्वाचं पीक आहे, याच्यावर उदरपोषण व्यवस्थित व्हावं म्हणून मी लोकांकडून याजाकडून पैसे आणले आणि सावकाराकडून बी भरण करून मी शेती पेरली आणि वन विभागाच्या वन प्राण्यांना माझी 10 एकर शेती पूर्णपणे उद्ध्वस्त केली. त्याच्यात आता मला उदरभरण करण्यासाठी काहीही पर्याय उरला नाही आणि आता मला एकच संकट पडलं की माझे लेकरं बाळं कसं उदरपोषण व्हावं याची मला चिंता लागली आणि वारंवार वन विभागाच्या अधिकाऱ्याला मी फोनवर व तोंडी विनंती करून किती बाऱ्या विनंती केली, सांगा या बघून घ्या, तरी पण माझी कोणीही हाक ऐकली नाही आणि माझ्याकडं येऊन पाहण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत झालेला नाही. आता माझ्या या मेन पीक सोयाबीन म्हणजे एक आमचं शेतकऱ्याचं उदरभरणाचं मोठं पीक आहे. आता हे जर पीक माझ्या हातून गेलं तर मला पुढचा पर्याय काय करावं हे काही सुचेना असं झाला आणि काय करावं म्हणून मोठं संकट ओढवलं. पुढं आता काय साल धरावं का काय करावं या मानानं माझ्या वयीच्या प्रमाणे हे काही मला शक्य नाही. त्याचे पैसे कसे फेडावं म्हणून हे माझ्या पुढं मोठं आणि या पुढचं उदरपोषण काय करावं. हे सोयाबीन पीक म्हणजे एक मोठा महत्त्वाचं पीक साधन आहे, तर हे माझ्यापासून गेलं आणि कोणीही मला अधिकाऱ्यानं आतापर्यंत भेट दिलेली नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.